अजित पवारांनी चॅलेंज देताना मागचा पुढचा विचार न करता चॅलेंज केले. पवारांचा एक्का पाडताना अजित पवारांना बारामतीपेक्षा जास्त कस लावावा लागणार. अमोल कोल्हे अजित पवारांना महागात पडेल. वळसे पाटील विरुद्ध कोल्हे अशी लागली तरच बरोबरीची लढत, दुसरा कोणी आणला तरी सुद्धा टिकणार नाही. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुकीचे वारे आता देशभर वाहू लागले आहेत. त्यात पुणे जिल्हा हा लोकसभेसाठी सर्वात महत्त्वाचा मानला जातो. शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून पुणे जिल्ह्याकडे पाहिले जाते. राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी घडल्यानंतर लोकसभेची तयारी जोरात सुरू आहे. मात्र पुणे जिल्ह्यात महत्त्वाच्या असणाऱ्या शिरूर आणि बारामती लोकसभा मतदारसंघात शरद पवारांचे पारडे जड पाहायला मिळत आहे. त्यामुळे चौऱ्याऐंशी वर्षाच्या पैलवानाची ताकद पुन्हा एकदा सरस ठरताना दिसते. बारामती आणि शिरूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांचे तगडे उमेदवार आहेत. मात्र शिरूरमध्ये महायुतीला तगडा उमेदवार अद्यापही मिळालेला नाही. या उलट शिरूरच्या उमेदवारानं नाटकातून अन्य मार्गानं दणक्यात प्रचार सुरू केला. शिवाय बारामती सुप्रिया सुळे यांनी देखील आपल्या प्रचाराचे रणशिंग फुंकले. त्यामुळे बारामती ही शरद पवारांचीच असल्याचं पाहायला मिळत आहे. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर त्यांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात मैदानात उतरवलंय. त्यामुळे पुढे जाऊन ही लढत जोरात होणार आहे. मात्र या दोन्ही मतदारसंघात शरद पवार यांचे पारडे जड होताना पाहायला मिळत आहे, कारण विरोधकांना त्या ठिकाणी उमेदवारच मिळत नाहीये. एका ठिकाणी विरोधकांचा प्रचार सुरू आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार हेच पुन्हा पुणे जिल्ह्याचे बाप ठरणार का, हे आता येणारा काळच ठरवणार आहे. सध्या मात्र शरद पवार यांचे पारडे जड असल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीचा उमेदवार प्रचारात व्यस्त असताना मात्र महायुतीकडून अद्याप उमेदवाराची अधिकृत घोषणा करण्यात आली नाहीये. मात्र महायुतीकडून शिवाजीराव आढळराव पाटील हे उमेदवार असल्याचं बोललं जात आहे आणि ते चित्र दोन दिवसात स्पष्ट होईल. त्यामुळे शिरूरमध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. पण एवढं शंभर टक्के खरं, जर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये दिलीप वळसे पाटील विरुद्ध अमोल कोल्हे अशी रेस लागली तरच ही लढत जी आहे ती बरोबरीची होईल. त्या व्यतिरिक्त अमोल कोल्हेंच्या विरोधात कुठलाही मैदान मैदानामध्ये उतरवला आणि कुठलाही नेता मैदानात असला तरी सुद्धा तो मैदान मारू शकणार नाही, कारण कोल्हेंची फिल्डिंगच तशी आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अमोल कोल्हे यांच्या विरोधात ना अजित पवार, ना एकनाथ शिंदे आणि ना फडणवीस तिघांचंही डोकं चालत नाहीये आणि त्या ठिकाणी अमोल कोल्हेंच्या विरोधामध्ये उमेदवारच मिळत नाहीये. त्यामुळे अजित पवारांनी अमोल कोल्हेंना चॅलेंज करण्या अगोदर त्या मतदारसंघाचा आढावा घ्यायला हवा होता, नाहीतर तोंडावर पडण्याची वेळ आली नसती, असं सुद्धा आता अमोल कोल्हेंचे समर्थक म्हणतात. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.